जाई आणि विक्रांत निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. सकाळी सकाळी विक्रांतला लवकरच जाग आली. त्याने डोळे किलकिले करून उघडले तर जाई त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. तिला बघून काल जे काही झाले ते झरझर त्याच्या डोळ्यासमोर आले आणि ते आठवताच त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. पण तोच त्याच्या काहीतरी लक्षात आले आणि तो झटका लागल्यासारखा उठून बसला. ती झोपमध्ये असल्यामुळे तिला कळले नाही. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि एक नजर जाईकडे टाकत, काल जे झाले ते चुकून झाले. आता मला त्याबद्दल विचार करायचा नाहीये. कारण तिला यातले काही आठवते की नाही माहिती नाही. त्याने त्याचे विचार झटकले आणि तो वर्कआउट करायला निघून गेला. वर्कआउट करायला गेला होता खरं, पण लक्ष मात्र लागत नव्हते. सारखे जाईचे विचार मनात सुरू होते. तो खाली बसत पाणी पितो आणि त्याच्या केसांमध्ये हात घालून खाली पाहत, हे मला काय होतंय आज? का सारखा सारखा तिचा निरागस चेहरा दिसतोय मला? मी खरंच तिच्या प्रेमात पडलोय का? आणि त्याच्या चेहऱ्यावर नकळत का होईना एक गोड स्माईल येते आणि तो घरी जायला निघतो. इकडे मॅडम अजून पण झोपलेल्या असतात. काही वेळाने तिला जाग येते आणि ती बेडवर उठून बसते. पण तिचे डोकं तिला जड लागत असते. ती डोक्याला हात लावत, आज मला हे काय होतंय? डोकं पण एवढं जड का लागतंय? ती विचार करत असतेच की तोच दरवाजा ओपन होतो आणि जाई डोक्याला हात लावत तिकडे पाहते तर समोर विक्रांतच्या हातात ट्रे दिसत असतो आणि तो स्माईल करत जाईजवळ येत असतो. ती विचार करत, माझे डोकं जड झाले ते ठीक आहे, पण मला हे का दिसत आहे आणि ते पण ट्रे घेऊन स्माईल करत माझ्याजवळ येत आहे. ती दोन तीन वेळेला डोळे चोळत त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्या शेजारी येऊन बसत, जाई किती वेळाही डोळे चोळले ना तरी मीच दिसणार आहे तुला, कारण मी तुझ्यासमोर बसलोय. त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि पुन्हा डोक्याला हात लावत आई गं म्हणते. तसा विक्रांत काळजीने, काय गं काय झाले? अहो ते माझे डोकं खूप जड लागत आहे. तसं विक्रांत पुन्हा स्माईल करतो. जड तर लागणारच ना, आपण रात्री पराक्रम तसे केले आहे. क काय केले मी? तो हसत, हं सांगतो ना तू काय केले ते, आधी हा घे बाम, बरं वाटेल तुला. ती तो बाम घेते आणि कपाटाला लावते. आता कुठे तिला ठीक वाटत असते. काय केले मी रात्री सांगा ना, ती क्यूट फेस करून त्याला विचारते. हो हो सांगतो ना, तू आधी फ्रेश हो मग सांगतो. ती पण हो मध्ये मान हलवते आणि बेडच्या खाली उतरायला पाय जमिनीवर ठेवते आणि नीसपासून खाली उघडे पाय बघून ती उठून उभी राहते आणि स्वतःकडे खालून वर पाहते तर तिच्या अंगात बाथरोब तिला दिसतो. तो बाथरोब बघून तिचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. ती पटकन बेडवर बसते आणि बेडशीटने पूर्ण अंग कव्हर करते. तिला विक्रांतसमोर खूप ऑकवर्ड वाटत होते. त्याच्याकडे पाहायची पण हिंमत होत नव्हती तिची. विक्रांत मात्र तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत होता, कारण तो तिची मजा घेतोय हे तिला कळू द्यायचे नव्हते त्याला. तो नॉर्मल होत, तर तुला ऐकायचे आहे ना रात्री तू काय केले? तो हे बोलताच ती पुन्हा शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहू लागली. तो तिच्यासमोर बेडवर बसला आणि चेहरा पाडत, जाई तू रात्री जे काही वागली आहे ना ते मला सांगायला पण कसेतरी वाटत आहे. तरी मी सांगतो तुला, कारण नवरा बायकोमध्ये ते होणे साहजिक आहे आणि मी किती दिवस ते लपवून ठेवणार ना, त्यापेक्षा तुला सांगतो. जाई पूर्णपणे गोंधळली होती आणि तेवढीच घाबरलेली होती. तिच्या तोंडून शब्द पण फुटत नव्हते. जाई, काल रात्री आपल्या दोघांमध्ये ते सगळं काही झाले ते लग्न झाल्यानंतर नवरा बायकोमध्ये होतं. हे सांगताना विक्रांतने त्याचा चेहरा खूपच पाडला होता जेणेकरून जाईचा विश्वास बसेल. तुझ्याकडे बघून असे वाटत नाहीये की माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास आहे म्हणून. थांब मी तुला पहिल्यापासून सांगतो. तू कशी माझ्याजवळ येऊन माझ्या ओटा तोच जाई तिच्या दोन्ही कानावर हात ठेवत जोराने नाही म्हणून ओरडते. अगं आता ओरडून काय फायदा, सगळं तर झाले आपल्यात. तो अजून पण तिची खेचत होता. आणि मी तुझ्याजवळ आला नव्हतो रात्री, तूच माझ्याजवळ आली होती आणि सगळं काही करत होती. तो हे बोलताच जाईचा चेहरा लाजून लाल झाला. तिने तिचा चेहरा दोन्ही हातांनी लपवला कारण तिला विक्रांत समोर खूप लाजल्यासारखे होत होते. इकडे विक्रांत मात्र स्माईल करत अजून पुढे तिला सांगत होता. जाई तुला मी साधी समजत होतो पण तू तर खूपच रोमॅन्टिक आहे, काल रात्रीच कळले मला. आता तो हे बोलताच जाईला वाटत होते कुठेतरी पळून जावे, पण ती तसे काही करू शकत नव्हती. तोच जाईच्या मनात काहीतरी विचार येतो आणि ती दोन्ही हात काढत त्याच्या डोळ्यात पाहत, ते ते तुम्ही हे सगळं सांगत आहात पण मी कसा विश्वास ठेवू? एवढं बोलून ती पुन्हा खाली मान घालते. त्यावर विक्रांत गालातल्या गालात हसतो आणि त्याचा टी शर्ट अंगातून काढतो आणि तिला आवाज देतो, तुझा माझ्या बोलण्यावर विश्वास नाहीये ना, मग बघ तुझ्या प्रेमाच्या खुणा. तशी ती वर पाहते तर त्याच्या चेस्टवर तिच्या नखांनी डिझाईन केली होती. तो पुन्हा तिला चिडवत, जाई आजपर्यंत मुलींच्या अंगावरच्या लव्ह बाईटबद्दल ऐकले होते पण हे बघ ना तू हे काय केले. तिला आता त्याच्यासमोर बसायला पण कसेतरी वाटत होते. तिने लाजत चेहरा बेडशीटने कव्हर केला. आता लपवून काय फायदा ना जाई, काल रात्री मी तुला किती समजवण्याचा प्रयत्न केला पण तू तर थांबायलाच तयार नव्हती. यात माझी चूक नाहीये जाई, कारण माझ्या परीने मी पूर्ण प्रयत्न केले. तिच्याकडे पाहत तो हसत बोलत होता. आणि जाई मात्र बेडशीटमध्ये लाजून लाल झाली होती. तोच त्याचा फोन वाजतो. विक्रांत फोन पाहतो तर त्याच्या मातोश्रीचा फोन असतो. तो मुद्दाम फोन घेतो आणि स्पीकरवर टाकतो. पलीकडून आई बोलतात, Good morning Vikrant. Good morning Matoshri. त्याच्या आवाजाने जाई बेडशीट बाजूला करून विक्रांतकडे पाहते तर तो अजून पण गालातल्या गालात हसत असतो. झाली का झोप? आणि जाई काय करते आहे? आई विचारतात. विक्रांत हसत, हो आई, काल तर खूप छान झोप झाली माझी. आणि जाई आहे ना, ही काय माझ्या शेजारीच बसली आहे. काय झाले विक्रांत, आज तू खूपच हॅपी दिसतोय, काही झाले का? विक्रांत जाईकडे पाहत, हो आई, काल रात्री खूप का? तो बोलणार की जाई पटकन उठून त्याच्या तोंडावर हात ठेवते. त्याच्या डोळ्यात पाहत नाहीमध्ये मान हलवते. ती असं काही करेल हे विक्रांतला वाटले नव्हते. ते दोघं आता पण एकमेकांच्या जवळ असतात आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. पलीकडून आई त्यांना आवाज देत असते. विक्रांत, विक्रांत, आवाज येतोय ना माझा? तसे ते दोघं भानावर येतात आणि जाईच्या लक्षात येते तिने काय केले म्हणून आणि ती बाजूला होते. अ हो आई, येतोय आवाज. आणि तो फोन म्यूट करून जाईच्या जवळ जात, जाई, आपल्यात जे काही झाले ते मी आईला सांगू शकतो, पण तुला जर असे वाटत असेल की मी आईला काहीही सांगू नये तर तुला माझी एक अट मान्य करावी लागेल. तशी जाई शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. तोच पलीकडून पुन्हा आईचा आवाज येतो. जाई, सांग पटकन, नाहीतर मी आईला सांगतो काल आपल्यात. ते मला मान्य आहे तुमची अट. जाई कसलाही विचार न करता हो म्हणते. आणि इकडे विक्रांत फोन अनम्यूट करून गॅलरीमध्ये जाऊन बोलायला लागतो. तो बाहेर जाताच जाई पण तिच्या स्वतःच्या डोक्यात एक टपली मारते आणि फ्रेश व्हायला बाथरूममध्ये निघून जाते. आत येते आणि तिच्या विचारात असते, हे विक्रांत मला सांगताय ते खरं असेल का? अ अ असेलही, कारण त्यांच्या चेसवर तर. जाई, ती अशी कशी वागू शकते? पण तुला यातले काहीच कसे आठवत नाहीये? तोच तिचे लक्ष बाथरूममध्ये पडलेल्या तिच्या अस्ताव्यस्त कपड्यांकडे जाते. आणि ती डोक्याला हात लावून तिथेच खाली बसते. तिचे डोके आधीच जड होते, त्यात हे सगळं. त्यात अजून विक्रांतची काय अट असेल हे सगळे विचार करून तिचे डोके चालायचे बंद होते. ती एक दीर्घ श्वास घेऊन उठून उभी राहते. स्वतःला आरशात पाहत, आधी फ्रेश होते, पुढचे पुढे बघू. एवढं बोलून ती पुन्हा विचार करत फ्रेश होते. इकडे विक्रांत बराच वेळ त्याच्या आईसोबत बोलत असतो. आज तो किती हॅपी आहे त्याच्या बोलण्यावरून आईंना कळत होते. पण त्या काही विचारत नाही, कारण त्यांना पण जाई आणि विक्रांत एक व्हावे एवढंच वाटत होते. इकडे जाई फ्रेश होत असताना तिच्या अंगाकडे पाहते आणि तिला शहाराच येतो. तिला विक्रांत बोललेलं सगळं काही झरझर आठवते. नाही, ती जोराने बाथरूममध्ये ओरडते. आता ओरडून काय फायदा होणार ना जाई, तू तर रात्री त्यांच्यासोबत. आता तिला बोललं पण जात नव्हतं. तिने स्वतःला सावरत कशीबशी अंघोळ केली आणि बाहेर आली. बाहेर येताच तिला समोर सोफ्यावर बसलेला विक्रांत दिसला. तो शर्टलेस होता आणि स्माईल करत तिच्याकडे पाहत होता. जाई आणि त्याची नजरानजर होताच जाईने खाली मान घातली. तो मात्र स्माईल करत तिच्याकडे पाहत होता. ती पुन्हा वर पाहते तर तो स्माईल करत असतो. तोच विक्रांत तिला बोलवतो, इकडे ये. तशी ती त्याच्याजवळ जाऊन उभी राहते, पण त्याच्याकडे पाहत नाही. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. हे एवढे अचानक होते की तिला काही कळत नाही. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि स्वतःला त्याच्या एवढ्या जवळ बघून मात्र तिचे डोळे मोठे होतात. त्यात तो शर्टलेस असतो. तो मात्र तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत, तर माझी अट अशी आहे की तू आणि तो बोलणार की ती घाबरून त्याच्याकडे पाहते. तो तिच्या गालावरून त्याची बोटे फिरवत, माझी अट अशी आहे की तू माझ्यासोबत. तो बोलत होता आणि तिचे हार्टबीट्स वाढत होते. जाई, माझी अट अशी आहे की तू माझ्यासोबत मैत्री करावी.
तो हे बोलताच ती गोंधळून त्याच्याकडे पाहते, कारण तिच्या मनात दुसरेच काहीतरी येऊन गेले होते. त्याची अट काय असेल म्हणून. मग करशील ना माझ्यासोबत मैत्री? तो पण तिच्या डोळ्यात पाहत तिला विचारतो. आता ती त्याच्या डोळ्यात पाहण्यात मग्न असल्यामुळे ती हो म्हणते. त्याला खूप आनंद होतो आणि तो आनंदाच्या भरात तिला मिठी मारतो. जाई, मी खूप हॅपी आहे. तू माझ्यासोबत मैत्री करायला तयार झालीस. तिच्या पाठीवरून हात फिरवत तो बोलत होता. जाईला पण खूप छान वाटत होते. त्याने किती सहजपणे मैत्री स्वीकारली आणि तिला मिठीत घेतले. पण जसे दोघांच्या लक्षात आले तसे ते दोघं मिठीतून बाजूला झाले. ती त्याच्या मांडीवरून उठून जाणार, पण विक्रांतने तिच्या कमरेत हात घालून तिला पुन्हा मांडीवर बसवले. त्याचे वागणे बघून जाई चांगलीच लाजली. विक्रांत मात्र तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. जाई, मी तर मैत्री केली ती शेवटपर्यंत निभावतो. तू पण निभावशील ना? यावर जाई काहीच बोलत नाही. जाई, काय झाले, माझ्याशी मैत्री करायची नव्हती का तुला? ते म्हणजे तू काही बोलत नाहीये ना म्हणून विचारले. आता काही बोलत नाहीये आणि काल मी किती वेळा तुला शांत करत होतो तर माझे काहीच ऐकत नव्हती, एवढी बडबड करत होतीस. मला तर धक्काच बसला होता की जाईला एवढं बोलता येतं म्हणून. आता खरं तर तिला त्याच्यासोबत बोलायचे होते, पण ती त्याच्या मांडीवर होती आणि त्यात तो शर्टलेस होता. ते बघून तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तो तिच्या गालावरून हात फिरवत, जाई बोलत जा, बोलताना छान दिसतेस तू आणि मी तुला काही रागवणार नाहीये. मी काही मॉन्स्टर नाहीये. आणि हो, याआधी मी तुझ्यावर ओरडत आलो, तुला त्रास दिला, पण आज तुझ्यासमोर मनापासून मैत्रीचा हात पुढे केलाय मी आणि तो शेवटपर्यंत निभावेल मी. आणि तुझा अजून पण विश्वास बसत नसेल तर आधी मी तुझ्यासोबत जे काही वागलो त्याबद्दल मी तुझी मनापासून माफी मागतो. करशील ना मला माफ? आणि हा विक्रांत आज पहिल्यांदा माफी मागतोय तुझी, नाहीतर याआधी मी असे काहीही केलेले नाहीये. यावर जाई मनातच डोळे फिरवत तुम्ही आहेच तसे म्हणते. तिला विचारात बघून, काय गं, मी एकटाच बोलतोय, लक्ष कुठे तुझे? ती भानावर येत, अ हो ऐकते मी. बरं, मैत्री केलीये तर मी तुला एक गोष्ट सांगतो. ते मी तुला मगासपासून सांगत आहे ना की आपल्या नवरा बायकोमध्ये जे होते ते झाले. तो हे बोलताच ती लाजून खाली पाहते. आणि तो हसत, तर तसे आपल्यामध्ये काहीच झाले नाही. तो हे बोलताच जाईच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते, कारण सकाळपासून तिला खूप ऑकवर्ड वाटत होते. आता ती खूप रिलॅक्स फील करत होती. ती आनंदाने त्याला मिठी मारते. तो पण हसत तिला मिठीत घेतो, पण तिच्या लक्षात येताच ती मिठीतून बाजूला होते आणि सॉरी म्हणते. तो हसत, आता मैत्री केली आहे तर no thank you no sorry. ती पण होमध्ये मान हलवते. पण जाई, तसे काल तू काही ऐकायलाच तयार नव्हती, म्हणजे खूप कंट्रोल करून मी तुला थांबवले, नाहीतर. आणि ती पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवते. बरं, तू फ्रेश झाली, मला पण फ्रेश व्हायचं आहे. तो हे बोलतो पण तिच्या लक्षात येत नाही की ती अजून पण त्याच्या मांडीवर बसली आहे म्हणून.
ते उठशील का? तरच मी फ्रेश व्हायला जाईन आणि तुझी काही हरकत नसेल तर मी उचलून घेऊन जातो तुला, मग सोबत फ्रेश होऊया. तशी ती पटकन उठून उभी राहते. ते ते तुम्ही फ्रेश व्हा, मी आपल्या दोघांसाठी कडक आलं टाकून चहा बनवते. आणि ती पळतच बाहेर येते. खूप लाजल्यासारखं झालं होतं तिला. ती जाताच विक्रांत पण त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. इकडे जाई विक्रांतचे बोलणे, त्याचा स्पर्श आठवत दोघांसाठी चहा ठेवत असते. पण अचानक तिला रचनाची आठवण येते आणि तिचा चेहरा पडतो. खरंच हे कसे आहेत ना, काहीच कळत नाही. तोच विक्रांतचा आवाज येतो, जाई जाई, आणि त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि दोघांचा चहा घेऊन हॉलमध्ये जाते. विक्रांत ऑफिसला जाण्यासाठी रेडी होऊन आला होता. ती येताच तो कप घेतो आणि प्यायला लागतो. तसं तर तो रोज कॉफी पिणारा, पण आज मैत्री केली म्हणून तिच्या खातर चहा पण प्यायला तयार होतो. जाई मात्र त्याचे निरीक्षण करत चहा पित होती. त्याचा पिऊन झाला तसा तो तिच्या डोक्यावर हात ठेवून बाय करून निघून गेला. काय वाटतं तुम्हाला, विक्रांतने जाईसोबत केलेली मैत्री मनापासून असेल ना? मैत्रीच्या या नात्यातून ते दोघं प्रेमाच्या नात्यात तर नाही ना पडणार? त्यासाठी पाहत रहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि स तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.